श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या टेल्स ऑफ सेंट या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण गेली काही दिवस झाले संत श्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्राचे, त्यांच्या चरित्रातील दिव्य लीलांचे स्मरण चिंतन करत आहोत. आपण गेल्या व्हिडिओमध्ये ज्ञानेश्वर माऊली आधी चारही भावंडांच्या जन्माचे रहस्य बघितले आहे. ज्ञानेश्वर माऊलींचे जन्म आणि इतर भावंडांचेही जन्म कुठल्या विशिष्ट तिथी नक्षत्रावरती झाले आणि त्यामागे काय रहस्य आहे हे आपण बघितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींचे जे मोठे बंधू आहेत निवृत्तीनाथ महाराज यांच्यावरती गहिनीनाथ महाराज वाघाची लीला करून कशा प्रकारे कृपा करतात, त्यांना कशा प्रकारे कृपा अनुग्रह देतात, ही घटना, ही हकीकत बघणार आहोत. ही वाघाची दिव्य हकीकत काय आहे, ही घटना काय आहे हे बघण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींचे चरित्र अतिशय दिव्य आणि अनाकलनीय असे आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रात अनेक अनाकलनीय आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा लीला आपल्याला ऐकायला, वाचायला मिळतात. तर ज्ञानेश्वर माऊली आधी चारही भावंडांचा जन्म आळंदीला जेव्हा होतो तेव्हा त्यांच्या जन्माचे तिथी नक्षत्रही वैशिष्ट्यपूर्ण असेच असतात. याबद्दलची जी रहस्यमय माहिती आहे ती आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितली आहेच. तर माऊलींचे जे वडील विठ्ठलपंत आणि मातोश्री रुक्मिणी यांचा समाजाने अतोनात छळ केला होता, त्यांना गावाबाहेर काढलं होतं, त्यांना वाळीत टाकलं होतं, ही माहिती आपण बघितली आहे. माऊली आधी चारही भावंडांचा जेव्हा जन्म होतो तेव्हा याच छळाला, याच सगळ्या अवहेलनेला त्यांना सामोरं जावं लागतं. यामुळे विठ्ठलपंतांचे चित्त अतिशय खिन्न होतं, ते दुःखी होतात आणि मग यातनं आपल्याला थोडासा दिलासा मिळावा किंवा आपल्याला मनशांती मिळावी म्हणून कुठेतरी तीर्थयात्रेला जायचा ते विचार करतात. आता विठ्ठलपंत आपल्या वडिलांचे जे गुरुस्थान आहे म्हणजे गहिनीनाथ भगवान, तर यांचे जे वास्तव्य ठिकाण आहे आणि भगवान महादेवांचे अतिशय दिव्य ज्योतिर्लिंगाचे जे क्षेत्र आहे त्या त्र्यंबकेश्वरी जाण्याचा विचार करतात. आणि मग आपला हा विचार ते रुक्मिणी मातोश्रींना सांगतात. रुक्मिणी मातोश्री होकार देतात आणि मग काही दिवसातच विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्री आपल्या चारही मुलांना घेऊन तीर्थयात्रेला निघतात. आता 750 वर्ष आधी आळंदी ते त्र्यंबकेश्वर हा जो काही प्रवास होता हा अतिशय कठीणच असणार. आपण 2024 मध्ये आहोत. आपण 750 वर्ष आधी जर गेलो तर घनघोर जंगल असेल, हिंस्र श्वापद असतील, त्यानंतर रस्ते नसतील, लोकवस्ती नसेल, अशा सगळ्या दिव्यातनं या चारही चिमुरड्या मुलांना घेऊन विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्री भगवत स्मरण हरिस्मरण करत या यात्रेला निघतात. मध्ये ते भीमाशंकरला येऊन पोहोचतात. काही दिवस भीमाशंकरला मुक्काम करतात. सर्वजण भीमाशंकरांच्या चरणी नतमस्तक होतात आणि मग दरमजल करत ते त्र्यंबकेश्वर येऊन पोहोचतात.
त्र्यंबकेश्वरी विठ्ठलपंत काय येतात तर ते मनशांतीसाठी येतात, पण मुळातच सात्विक असलेलं हे दाम्पत्य तिथेही तपाचरण करतं. ते तपाचरण कसं असतं तर ते प्रातःकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठतात, कुशावरती स्नान करतात, त्यानंतर भगवान त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतात आणि मग त्र्यंबकेश्वरची जी वैशिष्ट्यपूर्ण ब्रह्मगिरीची परिक्रमा आहे त्याचं व्रत उचलतात. असं सांगितलं जातं की विठ्ठलपंत, रुक्मिणी मातोश्री आदी चारही भावंड हे त्र्यंबकेश्वरी जवळपास एक वर्ष असतात. म्हणजे जवळपास एक वर्ष हे दाम्पत्य ही ब्रह्मगिरीची परिक्रमेचं हे जे ते तप असतं हे आचरत असतं. आता खरं पाहिलं तर ही सगळी भगवंतांची लीला होती. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो. विठ्ठलपंतांचे जे वडील असतात म्हणजे गोविंदपंत आणि आई निराबाई यांना भगवान गहिनीनाथांचा अनुग्रह होता. गहिनीनाथांनी यांच्यावर अनुग्रह करून त्यांना सांगून ठेवलं होतं की तुझ्या पोटी अतिशय दिव्य असा मुलगा जन्माला येईल, म्हणजेच ते विठ्ठलपंत, आणि त्याच्या पोटी जे जन्माला येतील चार भावंड ते प्रत्यक्ष भगवंतांची विभूती असणार आहेत असं ते सांगून ठेवतात. त्यामुळे गोविंदपंत आणि निराबाईंना याची कल्पना असते. हा अनुग्रह दिल्यानंतर जेव्हा भगवान गहिनीनाथांना भगवान गोरक्षनाथ भेटतात तेव्हा भगवान गोरक्षनाथ गहिनीनाथांना एक आज्ञा करतात. ती आज्ञा फार महत्त्वाची आहे, ती आपण जरूर लक्षपूर्वक ऐका. भगवान गोरक्षनाथ गहिनीनाथांना म्हणतात की काही वर्षांनंतर जेव्हा विठ्ठलपंतांना ही चार दिव्य मुले होतील त्यातला जो मोठा मुलगा असेल निवृत्ती, तो भगवान सदाशिवाचा अवतार असणार आहे आणि या अवताराला तुला अनुग्रह द्यायचा आहे, तुला त्याला ब्रह्मज्ञानाची ही जी शांकरी आपली परंपरेची विद्या आहे ती त्याला प्रदान करायची आहे. म्हणून तू या ब्रह्मगिरी पर्वतावरती, या अंजनीय पर्वतावरती बस, गुफेमध्ये ध्यानस्थ बस आणि त्याची येण्याची वाट बघ. म्हणजे विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्रींचे त्र्यंबकेश्वरी येणे हे विधात्यानेच लिखित स्वरूपात लिहून ठेवले होते, हे नक्कीच. आता एक वैशिष्ट्यपूर्ण अशी घटना घडते. नित्याप्रमाणे विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्री चारही मुलांना घेऊन ब्रह्ममुहूर्तावर उठतात, कुशावरती स्नान करतात, त्र्यंबकेश्वरी जाऊन दर्शन करतात आणि आपल्या परिक्रमेला सुरुवात करतात. परिक्रमेला सुरुवात केल्यानंतर एक फारच भयंकरची घटना घडते, ती म्हणजे दुरून एक विशालकाय असा वाघ डरकाळी फोडत यांच्याकडे येताना त्यांना दिसतो. मोठ्या मोठ्याने डरकाळी ऐकून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींच्या अंगाचा थरकाप होतो. आता आपले काही खरे नाही म्हणून आपल्या एका हाताशी सोपान काकांना धरून, एका हाताशी माऊलींना धरून विठ्ठलपंत पळतात. इकडे आपल्या कडेवरती असलेल्या मुक्ताईला घेऊन रुक्मिणी मातोश्री ही लपून बसतात. सर्वात मागे असतात निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथांना तो वाघ दिसतो. तो वाघ दिसल्यानंतर निवृत्तीनाथही आता काय करावे म्हणून विचार करतात आणि निवृत्तीनाथ सैरावैरा पळतात. आता बघा, विठ्ठलपंतांची वाट एका दिशेला असते, रुक्मिणी मातोश्री एका दिशेला लपून बसतात, पण निवृत्तीनाथ महाराज एका वेगळ्याच दिशेला पळत सुटतात.
आता याच्या मागे लीला काय, तर ती लीला अशी की भगवान गहिनीनाथ अंजनेयाच्या गुफेत म्हणजे ब्रह्मगिरीमध्ये एक ठिकाणी गुफा आहे, त्या गुफेमध्ये ध्यानस्थ बसलेले असतात. आता निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वरी तर येतात, पण त्र्यंबकेश्वरी आल्यानंतर आपल्यापर्यंत त्यांना कशा प्रकारे बोलवायचं, त्यांना कशा प्रकारे आपल्या गुफेजवळ पोहोचवायचं हा विचार त्यांच्या मनात असतो. मग हा दिव्य वाघ ते या सर्वांच्या समक्ष पाठवतात. निवृत्तीनाथ आपला जीव मुठीत धरून पळतात आणि पळत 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 ते या गुफेच्या मुखाशी येऊन पोहोचतात. आता गुफेच्या मुखाशी आल्यानंतर त्यांना आतमध्ये एक मनुष्याकृती दिसते, तर त्यांना दिलासा वाटतो की आपल्या मदतीला कुणीतरी या गुफेमध्ये आहे. आणि मग कसं बसं ते त्या गुफेमध्ये जाऊन पोहोचतात. समोर बघतात ते एका सिंहासनावर बसलेले, एका आसनावर बसलेले एक दिव्य तेजपुंज व्यक्ती असतात, जे रुद्राक्ष माळा ज्यांच्या गळ्यात असतात, शैली शृंगी असते, जटाभार असतो, जे ध्यानस्थ मुद्रेमध्ये बसलेले असतात, पुढे धुनी असते, त्रिशूल असतो, चिमटा असतो आणि नाथपंथी वेशामध्ये अतिशय गौरमान असे तेजस्वी रूपामध्ये भगवान गहिनीनाथ त्यांच्या समोर असतात. भगवान गहिनीनाथ डोळे बंद करून असतात. तेव्हा निवृत्तीनाथ समोर जातात. ते खरं तर घाबरलेले असतात. तेव्हा ध्यानस्थ अवस्थेतच भगवान गहिनीनाथ त्यांना म्हणतात की बाळ स्वस्थ हो, तुला इथे काही होणार नाही, आम्हीच तुला बोलवलं आहे. आणि मग निवृत्तीनाथ हात जोडून तिथे बसतात आणि मग तिथून सुरू होतो खरं तर माऊलींच्या चरित्रातील दिव्य प्रसंगाची लीला. कारण निवृत्तीनाथांना भगवान गहिनीनाथ त्यानंतर जे भगवान आदिनाथांपासून म्हणजे भगवान महादेवांपासनं जे दिव्य कृपा अनुग्रहाची परंपरा त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचली होती, ती परंपरा कशी, तर भगवान शंकरांनी मा पार्वतीला अनुग्रह कृपाबीज दिलं होतं. तेच बीज भगवान मत्स्येंद्रनाथांपर्यंत येऊन पोहोचलं होतं. पुढे ते भगवान गोरक्षनाथांपर्यंत आलं, गोरक्षनाथांकरवी ते गहिनीनाथांपर्यंत आलं होतं. आणि मग आता गहिनीनाथांकडून तेच कृपाबीज त्यांच्याकडून भगवान निवृत्तीनाथांकडे येतं. आता निवृत्तीनाथ त्यांच्या चरणी नतमस्तक होतात आणि मग त्यांच्यामध्ये हा कृपा अनुग्रहाचा जो काही लीला प्रसंग असतो तो तिथे घडतो. ते स्थान आजही आपल्याला त्र्यंबकेश्वरी बघायला मिळतं. तिथे आजही गहिनीनाथांची गुफा आहे. त्याच ठिकाणी भगवान गहिनीनाथांनी निवृत्तीदादांना अनुग्रह केला होता. निवृत्तीनाथांना नाथपंथाचं हे जे शांभव वैभव आहे त्याला शांभव वैभव असं म्हटलेलं आहे, त्याला शांकरी विद्या असं म्हटलेलं आहे. ती जी शांकरी विद्या आहे, ते शांभव वैभव आहे, जे नाथपंथाची जी मिरासी आहे ती गहिनीनाथांकडनं निवृत्तीनाथांकडे येते. आणि मग आता निवृत्तीनाथ ज्यांना आपण निवृत्ती असं म्हणून ओळखतो ते आता निवृत्तीनाथ होतात. ते या नाथ परंपरेचे पुढचे एक आधारस्तंभ होतात. आणि आता ही सगळी जी नाथ परंपरेची गंगा आहे ती आता निवृत्तीनाथांकडून पुढे माऊलींच्या शिरावरती येणार असते.
तर अशा प्रकारे वाघाच्या रूपामध्ये भगवान गहिनीनाथ निवृत्तीनाथांना आपल्यापर्यंत आणतात आणि त्यानंतर त्यांच्यावरती कृपा अनुग्रह करतात, त्यांच्यावरती कृपा करतात. अशा प्रकारचा हा आजचा प्रसंग आहे. अतिशय दिव्य प्रसंग आहे. कधी आपण त्र्यंबकेश्वरी जाल तर भगवान गहिनीनाथांची गुफा बघायला विसरू नका. नाथपंथाचं हे वैशिष्ट्यपूर्ण असं स्थान आहे आणि ही अशी नाथ परंपरा निवृत्तीनाथांकडून मग माऊलींपर्यंत येऊन पोहोचते. ही कशा प्रकारे येऊन पोहोचते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूयात. आज इथेच थांबतो. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.